मी
भारतीय संविधानाचे निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्रिवार अभिवादन करतो. मी संजय रजनी नारायणराव मेश्राम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्ण प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झालेले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारत भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्ण पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री राजेश मोरे, त्यानंतर श्री अनिल मांगुळकर आणि त्यानंतर श्री शंकर मांडेकर.
मी.